मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी कोल्हापूरला आले, आपलं कोल्हापूर. तर कोल्हापूरच्या ISKCON मंदिरात, कोल्हापूरमध्ये सुद्धा श्रीकृष्णाचं ISKCON मंदिर आहे. बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मोठं मंदिर आहे. आता चला आपण आज जाऊन बघूया. शूटिंग करू दिली तर मी नक्कीच करेन आणि तुम्हाला दाखवेन. काहीतरी आरती म्हणजे श्रीकृष्णाचं भजन चालू आहे. चला आज जाऊन बघूया आपण. ते खाली होतो. हे बघा, एंट्री केल्यावर प्रथम आतमध्ये, गेटच्या आतमध्ये, मंदिराच्या आत आवारातील आहे, पादुका आहेत. चला आता मंदिरात जाऊया.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Rama, Rama Rama, Hare.
बघा, खूप मोठं मंदिर आहे, मस्त आहे आणि शांत मस्त वाटतं. म्हणजे कोल्हापूर मधलं ISKCON मंदिर श्रीकृष्णाचं.
Rama, Rama Rama.
इथे चंदन उघडतायत. इथून एंट्री आहे आत येण्यासाठी. मला कृष्णाचं खूप छान दर्शन झालंय बघा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna,
श्रीकृष्णाने नरसिंह रूप घेऊन कसा भक्त प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू यांचा वध केलेला हे फोटो ठेवलाय याचा.
Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna,
मंदिराच्या बाहेर आले मी. साहेब येते. खरंच खूप छान वाटतं आपल्या श्रीकृष्णाच्या मंदिरात. कसं वाटलं मंदिरात?
हरे राम हरे कृष्ण मंडळी,
कसं वाटलं मंदिर?
या एकदम मंदिर शांती चांगला आहे इथं. बऱ्याच कोल्हापूरकरांना ISKCON मंदिर आहे हे माहिती नाही आहे, मला विचारून विचारून यावं लागलं.
आणि आणि
या पण चांगलं मंदिर आहे, तुम्हाला 2 मिनिटं शांती मिळेल.
हा,
फक्त चॅन्टिंग करा, हरे रामा हरे कृष्ण सतत चालू ठेवा.
आणि कमेंटमध्ये हरे राम हरे कृष्ण असं कमेंट करा, आम्हाला खूप आवडेल.
जय कृष्ण.
म्हणजे आम्ही व्हिडिओ शूट केली ना त्याचा आम्हाला हे वाटेल, आनंद होईल. श्रीकृष्ण, बाकी श्रीकृष्णाची मर्जी.
मंडळी असेच नवीन नवीन चॅनलसाठी, सॉरी, नवीन नवीन व्हिडिओसाठी
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर चला.
उद्या.
असेच तुम्हाला कोल्हापूरचं आणि आम्ही जिथे जिथे जाऊ तिथले तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर कृष्णाला बाय करूया. नमस्कार कृष्ण. पूर्ण मंदिर दाखवते मी आता.